आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं आपण स्वागत करावं. त्याचप्रमाणे
Sir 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 sir
आदरणीय अंबादास चंदनशिवे साहेब, उपसचिव कृषी विकास कृषी विभाग, हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
खूप सुंदर खूप सुंदर. म्हणजे बाबासाहेबांचीच फुलं नाही लावली, बाकी सगळीकडे लावली.
आदरणीय वामनदादा कर्डक यांचं खूप सुंदर एक गीत आहे. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, तळपतात तेजाने तुझ्या धर्तीवरती, अंधार तो दूर पळे भीमा तुझ्या जन्मामुळे. ती ज्ञानज्योत या ठिकाणी प्रज्वलित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होते आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
आदरणीय सुजाता सौनिक मॅडम, संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते व महाराष्ट्र राज्याचे माननीय नामदार श्री संजय सावकारे साहेब, मंत्री वस्त्र उद्योग यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा.
आपण करायचं आपल्या आपण बाबांनी पकडायचं आणि मग
दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा. दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी होते आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय डॉक्टर श्रीमंत कोकाटे साहेब, ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब, प्रधान सचिव सामाजिक न्याय विभाग, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय निलिमाताई कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
इथे लावा. विजय असो.
सर, आता फक्त हारच ला हाराला हातच लावा, कारण आपण तसं लावा तसं.
नाही हो, तो पडेल खाली उलट.
नाही, फक्त असं असं फोटो, असा फोटो.
त्यापेक्षा साहेबांना फुलं द्या.
सर सर
इकडे या फुलं द्या साहेब.
इथे मॅडमला फोटो घ्या. एक बाहेर निघा.
ते सर लावूनच ठेवले त्यांनी, ते आता काढायला आणि खाला नाही ना काढून.
ते हायटेक असल्यामुळे लावलं. संविधान
शाहू महाराज, छत्रपती महाराज, ज्योतिबा फुले.
असा एक फोटो घ्या.
शिवफुले शाहू आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे.
कसे
शिवफुले शाहू आंबेडकरांचा, शिवफुले शाहू आंबेडकरांचा.
हात लावा फक्त, हात लावा. मॅम, आप भी हाथ लगाए, खाली फोटो निकालने के लिए.
प्रदीप ना
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन उत्साहामध्ये होत आहे.
सगळेच आपले मान्यवर आहे नाही का?
या मॅडम, हे दैनिक सम्राटच्या संपादिका.
हा, या इथे
या चंद्रशेखर पुढे
थोडं थोडं मागे सरकला इकडून प्रदीप, प्रदीप इकडून फोटो काढा, सगळे फोटो येतो.
अनुसूचित जाती जमाती विजा भज इमाव विमाप्र शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना यांच्या वतीने आज आयोजित महापुरुषांचा संयुक्त जयंती कार्यक्रम दोन हजार पंचवीस आज इथे संपन्न होत आहे. यासाठी उपस्थित झालेले आदरणीय मान्यवर आणि सर्व.